दिवसाढवळ्या मलकापूर पांगरा येथे घरफोडी. सिंदखेडराजा तालुक्यातील मलकापूर पांगरा येथे दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान दिवसाढवळ्या घर फोडून सोन्याच्या दागिन्यासह त्रेपन्न हजाराची रोख रक्कम असा एकूण सहा लाखाचा मुद्देमाल चोरून नेला आहे. याबाबत हकीकत अशी की दीपक त्र्यंबक उगले, राहणार मलकापूर पांगरा, हे शेतीसह मलकापूर पांगरा येथे ग्राहक सेवा केंद्र चालवतात. दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता ते पत्नी व आईला शेतात सोडायला गेले व मुलगा शाळेत गेला होता. दीपक उगले हे पत्नी व आईला शेतात सोडून तेथूनच परस्पर आपल्या ग्राहक सेवा केंद्रावर गेले. दरम्यान दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्यांच्या घरच्या दरवाजाचे कुलूप तोडून कपाटात ठेवलेल्या सोन्याच्या दागिन्यासह त्रेपन्न हजाराची रोख रक्कम असा एकूण जवळपास सहा लाखाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरून नेला. अशा दिलेल्या उगले यांच्या फिर्यादीवरून साखरखेर्डा पोलीस स्टेशन अंतर्गत अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल केला असून घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन मुंडे यांच्यासह पोलीस कर्मचारी करीत आहेत. Bureau report, live Maharashtra one news, Pradeep Chavan.